जालन्यात महसूल आणि डीवायएसपी पथकाची अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यावर कारवाई, 2 ट्रॅक्टरसह 10 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. जालना शहरासह बदनापूर तालुक्यातून वाहणाऱ्या नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करणारे 2 ट्रॅक्टर महसूल आणि जालना डीवायएसपी यांच्या पथकानं मध्यरात्री पकडून जवळपास 10 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अवैध वाळू उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्या विरोधात कारवाया करण्याचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी निर्देश दिल्यानंतर पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी मध्यरात्री डीवायएसपी यांचे पथक आणि बदनापूर तहसीलच्या पथकांनी घोटनच्या दुधना नदीपात्रात छापा मारून 5 लाख रुपये किमतीचे ट्रॅक्टर वाळूसह जप्त करून संभाजी जामकर विरोधात बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या कारवाईत दत्तात्रय पांडुरंग साकळकर राहणार सायगाव तालुका बदनापूर यास आज सकाळी सिरसवाडी इथं ट्रॅक्टरसह पकडले. सदरील कारवाई पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष साबळे, डीवायएसपी पथकाचे हरीश राठोड, दादाराव चव्हाण, सचिन आर्य, चंद्रकांत माळी, वसंत धस, विशाल काळे, परमेश्वर धुमाळ आणि भार साखळे यांच्यासह महसूलचे प्रभारी तहसीलदार प्रभाकर बणे, अनिल पाटील, शिवाजी घुगे, काकासाहेब जाधव, योगेश कान्हेरे आणि प्रदीप गायकवाड यांच्या पथकानं केली आहे.